नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळ्यातील रेल्वे, रस्ते, पाणी, गटारांच्या समस्यांचा अण्णांकडून पाठपुरावा. खासदार सुरेश म्हात्रे यांच्यासह केडीएमसी आयुक्तांचेही वेधले लक्ष. टिटवाळ्यातील रेल्वे सेवा, पिण्याच्या पाण्यासह रस्त्यातील खड्डे तसेच सांडपाण्याच्या समस्येचा पाठपुरावा भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्यासह कल्याण डोंबिवलीच्या आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कल्याण पश्चिम विधानसभा कार्याध्यक्ष मोरेश्वर अण्णा तरे यांनी लेखी निवेदन देऊन सदरील समस्यांचा निपटारा करण्याची मागणी केलेली आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की, खासदार सुरेश म्हात्रे यांनी नुकताच कल्याण रेल्वे स्थानकाचा पाहणी दौरा केला. कल्याणप्रमाणेच टिटवाळा रेल्वे स्थानकातही प्रवाशांच्या समस्याही मोठ्या प्रमाणात आहेत. यात प्रामुख्याने टिटवाळ्यातून सुटणाऱ्या लोकल गाड्यांना थांबवून मेल वाहतूक गाड्या केल्या जात असल्यामुळे प्रवाशांना कामावर जायला उशीर होतो. तसेच सकाळची आठ वाजून तेहतीस मिनिटांची लोकलला ए सी लोकल केल्यामुळे सामान्य पासावर प्रवाशांना प्रवास करता येत नाही. तसेच कसारा आसनगाव व टिटवाळा या गाड्यांना दिवा थांबा सक्तीचा केल्याने प्रवाशांना उशीर होतो. तसेच वाहन पार्किंगचे दर तीस रुपये असल्याने ते वाहन चालकांना परवडत नाहीत. तसेच लोकलमधून उतरल्यावर रिक्षाचालकांची गर्दी होत असल्याने स्टेशन परिसरात रहदारी वाढत आहे. तसेच रेल्वे प्रशासनाने आपत्कालीन ॲम्ब्युलन्स सुरू करावी. तसेच तीन नंबर प्लॅटफॉर्म नंबरवर असलेले प्रसाधनगृहासारखेच एक व दोन नंबर प्लॅटफॉर्मवर देखील सुरू करावे. टिटवाळ्याहून आणखी रेल्वे गाड्या वाढतील याचीही दक्षता घ्यावी इत्यादी रेल्वेच्या समस्या मोरेश्वर तरे यांनी खासदार सुरेश म्हात्रे यांना दिलेल्या निवेदनात केलेले आहे. तर टिटवाळा वॉर्ड क्रमांक दहा मधील परिसरातील इंदिरानगर, स्मशानभूमी, R K Nagar, S B Nagar, C G Nagar, Malad Nagar, Jawaipada, Balaji Nagar, Shivsai Nagar, Swami Samarth Nagar, Rukmini Nagar, Samarth Kripa Nagar इत्यादी ठिकाणी नवीन पाण्याच्या लाईन टाकण्याबरोबरच येथील रस्त्यांची कामे करून देण्याबरोबरच साईबाबा मंदिर ते अर्जुन प्लाझा, वालाराम वाटिका या परिसरात असंख्य इमारती तसेच चाळी बनल्याने येथील रस्त्यांवर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे या परिसरातील नागरिकांना, शाळकरी विद्यार्थ्यांना चालणे देखील मुश्किल झालेले असल्याने येथील खड्डे भरण्याबरोबरच काही रस्त्यांची डागडुजी करण्याची मागणी केली आहे. तसेच उमिया कॉम्प्लेक्स ते सिद्धिविनायक हाईट्स हा रस्ताही बनवण्याची मागणी केली आहे. टिटवाळा गणपती मंदिर रस्त्यावरील पटेल माठ जवळील नाल्यावरील पूल हा प्रत्येक पावसाळ्यात पाण्याखाली जात असल्याने येथून नागरिकांना जाण्या येण्यास अडथळा निर्माण होत आहे. त्यामुळे सदरील पुलाची उंची वाढवण्याची मागणी केली आहे. तर गणेशवाडी दर्गा परिसरातील काशीनाथ तरे नगर एक व दोन, एकता नगर, रुंदा रोडवरील तिरुपती बालाजी नगर, शिवशाही नगर, वारघडे नगर, गोवेली रोडवरील मोरया नगर फेज एक व दोन, एकता नगर येथे पिण्याच्या पाण्याची लाईन टाकण्याची मागणी केलेली आहे. तसेच डी जी वन ते हरिओम व्हॅली व डी जी वन ते विराटांगण या रस्त्याचे काँक्रिटीकरण किंवा डांबरीकरण करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे या समस्या जरी काही अंशी सुटल्या तरी या परिसरातील नागरिकांच्या समस्या बऱ्याच अंशी सुटू शकतील असे निवेदन खासदार सुरेश म्हात्रे यांच्याबरोबरच केडीएमसीच्या आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांना मोरेश्वर अण्णा तरे यांनी लेखी निवेदन दिलेले आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये वार्ड क्रमांक दहा टि टिटवाळा गणेश मंदिर येथील भरपूर प्रमाणात समस्या आहेत. मग त्या रोडच्या असतील, लाईटच्या असतील, पाण्याच्या असतील, ड्रेनेजच्या असतील, कचऱ्याच्या असतील, ज्या महापालिकेने करायला पाहिजेत त्या आज तागायत तशा सुविधा केल्या जात नाहीत. वेळेवरती कचरा उचलला जात नाही. पाण्याचा जिथे पुरवठा करायला पाहिजे ते पाण्याचा पुरवठा तसा व्हायला पाहिजे तसा होत नाही आहे. स्ट्रीट लाईट ज्या रस्त्यांना पाहिजेत त्या सगळीकडं लागल्या जात नाहीत. तसंच रस्ते, डी पी रस्ते आहेत पण तिथं अस्तित्वातच रस्ते केले गेलेले नाही आहेत. अशा अनेक समस्या आहेत. जसं नदीला आपल्या नव्याने जो ब्रिज पाहिजेल, जे आपले फिल्टर प्लांटेशन आहे त्याला जो पाणीपुरवठा व्हायला पाहिजे त्या हिशोबाचा नवीन ब्रिज अजूनपर्यंत झालेला नाही. आणि नवीन वस्ती जी झालेली आहे त्याचा ड्रेनेजचा पाणी हा पिण्याच्या पाण्यामध्ये मिक्स होतो आहे, ही एक समस्या आहे. आणि आता आपण जर बघितलात तर राधानगर, साईबाबा मंदिर ते वलाराम वाटिका, तिकडनं उमिया कॉम्प्लेक्स ते Siddhivinayak heights, D G one ते अभिदर्शन विराट अंगण, अभि डी जी वन ते हरिओम व्हॅली आणि तिकडचा आर के नगर परिसर असेल, तुमचा मल्हारनगर असेल, सी जी नगर असेल, इंदिरानगरचा विषय असेल, अजून वृंदा रोडच्या तिकडच्या बालाजीनगर असेल, शिवशाही नगर, समर्थनगर, रुक्मिणी नगर, इकडे मोरया नगर, एकता नगर, माय मायफेअरच्या इकडचा रस्त्याचा विषय असेल, अशा अशा अनेक रस्त्यांचे विषय प्रलंबित आहेत का ते अजूनपर्यंत केले जात नाहीत. तिकडे पाण्याच्याही मोठ्या प्रमाणात समस्या आहेत. तर ह्या सुटण्याकरता आम्ही माननीय खासदार आपले नवनिर्वाचित सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांना आम्ही काल पंधरा तारखेला पंधरा सात दोन हजार चोवीस रोजी कल्याण येथे त्यांची भेट घेऊन आम्ही त्यांना टिटवाळ्याच्या समस्यांबाबत आम्ही निवेदन दिलेलं आहे. तसेच आपले रेल्वे स्टेशन टिटवाळा येथे पण अनेक प्रकारच्या प्रवाशांच्या समस्या आहेत, त्या समस्यांबाबतही आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे आणि त्या लवकरात लवकर मार्गी लावले जातील असं आश्वासन माननीय खासदार साहेबांनी दिलेलं आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.